म्हणजे आपल्या लेकराचा भविष्याचा प्रश्न, आपल्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न आज आपल्या चावडीवर निर्माण झालेला आहे. म्हणून गावगाव तिथं चावडी बैठका घ्या, आपल्या लेकराच्या न्याय हक्कासाठी मुंबईला चला. हा दादांना दिलेला आवाज आपल्या खेड्या खेड्यामध्ये पोहोचायचा आहे. आपल्या लेकराला हक्काचं आरक्षण प्राप्त करून द्यायचं आहे. आणि ही जी ही जी आपली काळाची गरज आहे आणि ही, ही जी लढाई आता शेवटची लढाई आहे, कारण या लढाईमध्ये कोणी घरी बसला तर आपल्या लेकराचं आरक्षण हुकेल, आपल्या लेकराचं भविष्य हुकेल. यासाठी आपल्याला घराघरातून, दारादारातून, धुऱ्याच्या बांधावर जिथं बसाल तिथून आपल्याला मुंबईच्या दिशेने आपल्याला निघायचं आहे. ही कळकळीची विनंती आहे. जर आता जर आपण घरात थांबलो, येणारी पिढी आपली जर आपल्या पिढीला न्याय भेटणार नाही. चाळीस वर्षापासून आपण अन्याय सहन करत आलेलो आहोत. आपल्या लेकरा बाळावर आतापर्यंत कोणत्याही सरकार असो, कोणताही राजकीय नेता असो, कोणता राजकीय पक्ष असो, त्यांना आपल्या लेकरा बाळाबद्दल काय केलं हे तुम्ही आम्हाला माहित आहे. आपल्या लेकराला शाळेत जाण्यासाठी पैसे दिलेत का? किंवा आपल्या लेकराला फी भरण्यासाठी पैसे दिलेत का? कोण्या हॉस्टेलची फी भरण्यासाठी या राजकीय लोकांना पैसे दिलेत का? कोण्या पक्षानं आपल्या लेकराच्या भविष्यासाठी पुढाकार घेतला का? संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनीच फक्त आपल्या लेकराचा विचार केला आणि आपल्या लेकराला न्याय आणि हक्क देण्यासाठी रात आणि दिवस या अंतरवाली सराटीमध्ये एक नाही हो वीस वीस उपोषण केले. आपलं रक्त आपल्या समाजासाठी जाळून टाकलं, आपलं शरीर या समाजासाठी झिजवून टाकलं, आपल्या शरीराचा एक एक अवयव झिजून गेला. फक्त तो दिसायला माणूस दिसतो, पदामध्ये कोणताही अवयव सगळा डॅमेज झाला. कोणासाठी झाला? तर तुमच्या आमच्या लेकराच्या हितासाठी झाला, तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्यासाठी झाला. सहा कोटी मराठ्याच्या लेकराला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत या सरकारला झोपू बी देत नाही, हालू बी देत नाही. हे ताकद फक्त संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलापाशी आहे. याच्या नेतृत्वाच्या पाठीमागं तुम्हाला खंबीरपणे राहायचं आहे. जर ही जर वेळ चुकली तर शंभर टक्के आपल्या लेकराचं भविष्य हुकलं. अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, त्यांनी आपल्या लेकरासाठी आपल्या लेकरासाठी जीवाचं बलिदान केलेलं आहे. पाचशे ते सहाशे लोक या बलिदानामध्ये शहीद झालेले आहेत, आरक्षणाच्या बलिदानामध्ये शहीद झाले आहेत. त्यांच्या लेकरा बाळाकडे बघा, त्यांचे घर उद्ध्वस्त झाले आपल्या आरक्षणासाठी. त्या मायमाऊलीचं डोसक्यावर कुक्कू हरपला, त्या कुक्काची किंमत आपल्याला मोपायची आहे. त्या लेकरा बाळाच्या डोळ्यात पाणी खेळत आहे. त्या लेकरामध्ये आमचा बाप कोठा आहे, त्या लेकरामध्ये आमचा बाप कोठा आहे आम्हाला दिसत नाही. ते लेकर चिमुकले, त्या चिमुकल्याला आपल्याला न्याय द्यायचा आहे. या सरकारला त्याची जागा दाखवायची आहे. सरकार कोणत्याही पक्षाचे असो, ज्या खुर्चीवर बसाल त्याला आम्हाला न्याय आणि हक्काना आमच्या मागण्या मागण्याचा अधिकार आहे आणि संविधानानं दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांना हे संविधान सगळ्यासाठी दिलेलं आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून आम्ही आरक्षण मागत आहे. जर कोणी म्हणत असेल ओबीसी प्रवर्ग हा बापाची जहागीर आहे. अरे सोडून बोल, हे खुला प्रवर्ग आहे, याच्यात कोणीही बसू शकते. ज्या समजा जर मागासवर्ग ठरला असेल याच्यामध्ये कोणीही येऊ शकते. माझ्या मराठा समाज मागासवर्ग सरलेला आहे आणि कुणबीच्या माध्यमातून अठ्ठावन्न लाख आठ हजार नोंदी सापडल्या. या मावळ्यानं नोंदीच्या माध्यमातून खूप काम केलेलं आहे. याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, परंतु अठ्ठावन्न लाख नोंदीला चारदा गुन्हा, हे चार कोटी लोक कोटी लोक ओबीसी समाजामध्ये गेलेले आहेत, ओबीसी प्रवर्गामध्ये गेलेले आहेत. कुणबीच्या याच्या हे सगळे श्रेय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाला जाते. या नेतृत्वानं आपले लेकरं घडवलेले आहेत आणि आताही शासकीय या या कुणबीचा फायदा घेऊन याच्या व्हॅलिडिटी पण झालेल्या आहेत. याचा फायदा घेऊन शासकीय सेवेमध्ये आज रुजू झालेले आहेत. आपली सेवा चांगल्या प्रकारे सुंदर करत आहेत. परंतु काही लोक आपल्याला हिंडवत आहे, अरे कुणब्याच्या पोरांनो कलेक्टर होऊन दाखवा, अरे बाबा कलेक्टर होऊन दाखवतो, आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाक, कलेक्टरच काय तू माहिती ते होऊन दाखवतो. आमच्या लेकरामध्ये ती हिंमत आहे, आमच्या लेकरामध्ये ती ताकद आहे. रात दिवस लेकरू आमचा अभ्यास करतो, चोवीस चोवीस घंटे अभ्यास करतो, अठरा अठरा घंटे अभ्यास करतो. नव्याण्णव टक्के पडतात माय, नव्याण्णव टक्के तुम्हाला साठ ते पासष्ट टक्क्यावर तुम्ही आरक्षणाच्या जीवावर तुम्ही नोकरीला लागता. माझं पोरग नव्याण्णवचा, माझा भाऊ, माझा दादा, माझा सख्खा, सगळेजण आमचे पोरं घरी नव्याण्णव टक्के पडून सुद्धा एका मार्काने हुकून घरी येतात आणि माय बापाबशी आपली व्यथा व्यक्त करतात. रात दिवस मी अभ्यास केला माय, मी रात दिवस अभ्यास केला, तू दिलेल्या पैशाला मी कुठेही धक्का लागू दिला नाही. तू दिलेल्या लोणचाची भरणी माझ्या रूम मध्ये ठेवली, त्या लोणचाला शिळ्या कुटक्याला लोणचाला खाऊन मी माझे रात आणि दिवस काढले. मी तुला माहित होतं माझ्या घरची परिस्थिती गंभीर आहे, माझा बाप शेतामध्ये राब राब राबतो, माझ्या बहिणीचं लग्न माझ्या डोळ्यासमोर येते, माझ्या शिक्षणाची सोय नाही, मी कोणत्याही आयुष्यावर आराम केला नाही. माझ्या घरची माझ्या गरिबी माझ्या डोळ्यासमोर दिसत होती, माझ्या बापाचं रोजचं मरण घरातून येत होतं, माझ्या बापाच्या वेदना माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. तो तो वार पाऊस पडत होता, तो तो वारा सुटत होता, वरून वीज चमकत होती तरी माझा बाप शेतामध्ये होता. रात्री बारा वाजता लाईन आली तरी माझा बाप शेतामध्ये होता, महापूर आला तरी माझा बाप शेतामध्ये होता. कारण की त्याला गरज होती माझ्या मुलाला डॉक्टर इंजिनियर व्हायचे, माझ्या मुलीचं लग्न करायचं, माझ्या मुलीला शिकवायचं. परंतु परिस्थिती अशी बेकार करून टाकली, कोणताही सरकार असो शेतीला माल भावाला भाव नाही, आमच्या लेकराला आरक्षण नाही, आमचे लेकरं कसे शिकतील? तुम्ही आमच्या लेकराला कलेक्टर बघायचं असेल सरकार मायबाप एकोणतीस तारीख गेली नाही त्या वेळ येऊ देऊ नका. आमचं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलानं दिलेले आदेश, दिलेल्या सूचना तुम्ही वेळेवर पार करा. आमच्या गोरगरीब संत मराठ्याला आरक्षण देऊन टाका. आम्हाला मुंबईला येण्याचा शोक नाही, परंतु तुम्ही आरक्षण नाही दिला, आम्ही जर मुंबईला आलो तर तुमच्या छाताडावर बसून आरक्षण घ्या.
हे आमच्या काम आहे, हे आमचा मराठ्याचा इतिहास आहे. मराठे जर रस्त्यावर उतरले तर क्रांती घडवून आणल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा. परंतु माझ्या लेकराच्या शिक्षणाचं वाटोळ केला, माझ्या लेकराच्या, माझ्या भावाच्या, माझ्या दादाच्या, माझ्या भाषाच्या, माझ्या पुतण्याच्या, माझ्या पुतणीच्या, हे सगळे ते नाते आपल्या नातवाच्या लेकरावरच्या भविष्यावर नदीवर या सरकारनं पाय दिला. आपले लेकर शेतामध्ये येतात आणि मायच्या पदराखाली जाऊन बसतात. माय, तू सगळं मला घडवलं, माझ्या बाप मला शिक्षणासाठी कुठेही कमी पडला नाही. रात दिवस माझ्या बापानं मेहनत केली, परंतु काय करू, या आरक्षणाच्या स्पर्धेमध्ये मी टिकत नाही. तो म्हणतो साठ पासष्ट टक्के वाला लागला, मी नव्याण्णव टक्के वाला म्हशीचं शेण काढतो, म्हशीच्या दुधाची धार काढतो, शेतामध्ये वखर आणतो आणि त्याला लोक आपलेच टोचतात. अरे तू तर नांदेडला शिकायला होता, वाशिमला शिकायला होता, चांगला कॉलेजमध्ये होता, अरे तुला काय माहिती आहे या स्पर्धेमध्ये आपले लेकरं पागल होऊन मानसिक दृष्ट्या फाशीला घेऊन लटकलेले आहेत, अनेकाचे घर उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि ते पोरग आपल्या बापापाशी समोर होतो, बाबा तुम्ही काही आमच्यासाठी कमी केलं नाही, परंतु काय करू या स्पर्धेमध्ये आरक्षणानं आपल्या जातीला मातीत घातलेला आहे. मी का मराठा जन्माला, मराठा समाजामध्ये जन्माला आणून मी का पाप केलं काय? मी जर इतर समाजामध्ये असतो तर आज या नव्याण्णव टक्क्यावर मी लागला असतो, परंतु या मराठा समाजामध्ये जन्माला आलो म्हणून माझ्यावर हे अन्याय झाला. बाबा मला आरक्षणाची गरज आहे. या शासनाच्या व्यवस्थेनं आपल्या मराठा समाजाच्या लेकराच्या नरड्यावर पाय ठेवून आपले लेकर टचा टच मारले. याच भड्याला आपल्याला शिकवायला मुंबईला जायचं आहे. कशासाठी जायचं आहे? तुमच्या आमच्या लेकराच्या हक्कासाठी या मुंबईला जायचं आहे. कारण की आपण जीवाची मुंबई करणारे नाही, त्यांना कुठं चालू आपण शोक करणारे नाही. आपल्या हातावर आपल्या लेकराचं भविष्य घेऊन जायचं, या हृदयावर लेकराचं भविष्य घेऊन जायचं आणि या मुंबईच्या दिशेने निघायचं. दादा शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेणार, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेणार आहात, तिथं आपला माथा टेकणार आहात आणि छत्रपती शिवाजी महाराजाला वंदन करणार आहात. राजा आम्हाला राष्ट्राचा मुजरा द्या, राजा आमचा राष्ट्राचा मुजरा घ्या, तुमच्या चरणी आमचं नतमस्तक ठेवतो. पायरीवर मुंडकं ठेवून त्यांच्या इथल्या पायरीची माती लावून अरे राजा मुंबईच्या दिशेने निघतो आणि राजाला म्हणतो, राजे मी तुमचं दर्शन घेऊन चाललो, मी जर तुम्हाला वापस येणार नाही तर माझ्या राजाचं दर्शन हुकेल, माझ्या राजाचं दर्शन हुकेल. याचा शब्दाचा अर्थ काय होतो? सहा कोटी मराठ्याच्या हृदयावर हा शब्द कोरला, दादा प्राण गेल्याशिवाय आणि प्राण दिल्याशिवाय किंवा त्यानं जर आरक्षण दिल्याशिवाय दादा वापस येणार नाही, तो दादा वापस येणार नाही. यासाठी या जीवाची आपल्याला काळजी करावी लागते. सहा कोटी मराठ्याचं काळीज म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आहे. त्यांना आपलं सगळं काळीज आपल्या लेकराच्या भवितव्यासाठी झिजवलेलं आहे. रात्रंदिवस सुतोष या सरकारशी आलेल्या कोणत्याही नेत्याशी दोन हात करतो आणि सगळी भांडण आपल्या उरावर ओढून घेतो आणि दोन एकरचा मालक या सत्तेतल्या कोणत्याही मंत्र्याला पायाबशी सुद्धा फडकू देत नाही. कारण की हे घेऊन यायचं असेल तर माझ्या लेकराचं आरक्षण घेऊन ये, तुझ्या फुकटच्या गोष्टी घ्यायला मी इथं आंतरवालीच्या सराटीमध्ये बसलेला नाही. हे भावना तुला काय बोलायचं असेल या समाजापुढे बोल. या समाजाला मी मायबाप मानलेला आहे, माझा समाज माझा मायबाप आहे. या समाजापुढे तुला बोल, माझ्या पाण्याची बाटल सुद्धा फुकट पिऊ नको. जोपर्यंत या लेकराला तू न्याय देणार नाही तोपर्यंत या चापुलशक्या गोष्टी, तुझ्या सरकारची चापुलशकी माझ्यापाशी सांगू नको. कारण आरक्षणापासून तीच बदन हाणारं नेतृत्व हे निस्वार्थ नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून कोणतं नेतृत्व साफ भेटलं असेल, कोणाच्या बापालाही मॅनेज न होणारं नेतृत्व म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आहे. याच्या मागं आपल्या लेकराचं भविष्य आहे. मुंबईला जाण्यासाठी एवढी तळमळ का आहे त्या भावाला की अरे कोण ते चार कोटी समाज तर आपला ऑलरेडी गेलेला आहे. अरे उरल्या सुरल्याचा आरक्षण आपल्याला घेऊन यायचं आहे. जोपर्यंत समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत माझ्या मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आरक्षणाच्या मुद्द्यापासून मनोज जरांगे पाटील हटणार नाही. हीच भावना आपल्या डोळ्यासमोर ठेवून, आपल्या लेकराचं भविष्य समोर ठेवून आपल्याला मुंबईच्या दिशेनं आपल्याला निघायचं आहे. भावानो, घरातले पूर्ण काम आवरा, शेतातले पूर्ण काम आवरा. तुमच्या शेतातले जे जे काही काम राहिले असतील त्या क्षणी तुम्ही त्याला सोडून द्या. एवढंच नाही हो, तुम्ही बसलेल्या ताटावर जर टाट सरकायची वेळ आली तरी बाजूला टाट सरकून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणे सत्तावीस सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटी यायचं, त्याच्या पाठीमागं आपल्याला मुंबईच्या दिशेकडे निघायचं. या फडणवीस सरकारला मराठ्याची ताकद काय आहे आपल्याला दाखवायचं. कारण आतापर्यंत याला आंतरवाली सराटीमध्ये आपल्या लेकरा बाळावर गोळीबार केला, आपल्या आपल्या लेकरा बाळाचे डोसके फोडले, माय मातेचे डोसके फोडले, रक्ताचा सडा त्या आंतरवाली सराटीमध्ये झाला. या फडणवीसना आपल्या लेकराला आंतरवालीमध्ये सुराडा केला. आजच त्या फडणवीसना आज गोव्याला जाऊन ओबीसीची अधिवेशन भरवलं आणि ओबीसीचा मी नेता म्हणून त्याने जाहीर केला. ओबीसीच्या धक्क्याला मी पुन्हा संरक्षण करेल, ओबीसी माझा हे सर्व काही त्याचा पाठपुरावा करेल, याला धक्का सुद्धा लागू देणार नाही. त्या अधिवेशनामध्ये कालच्या गोव्याला त्यानं जाहीर केला. अरे ज्या पदावर तू बसला त्या खुर्चीचा सन्मान राख. तुझ्यापाशी सगळ्या जाती धर्म तुझ्यासाठी समान आहेत. त्या खुर्चीचा अर्थ एका जातीला किंवा एका वर्गाला घेऊन चालायचा नाही. हे जर जाहीररित्या असं म्हणत असेल तर तुम्ही आम्ही काय विचार करायचा? उचलायच्या का त्याच्या खुर्च्या? अरे उचलायच्या का त्या सतरंजा? अरे तुम्ही तरी विचार करा. या राजकीय लोकांपासून लोक तोपर्यंत आपल्या लेकराला आरक्षणामध्ये दुःखामध्ये तू काय सामील झाला नाही. तुझ्या राजकीय याच्यामध्ये मी कशाला येऊ, ही भूमिका तुम्ही आम्ही निभवायची आहे. कारण यायला धडे शिकल्याशिवाय आपला विकास होणार नाही. यायला आपण डोसक्यावर घेतलं, परंतु आपले डोसक्यावर घेतलं, त्याला आपण डोसक्यावर घेऊन मिरवलं, परंतु आपल्या त्या आपल्या लेकराला यायला खाली पाडून आपली राजकीय राजवट काही सजून घेतली, त्याच्याबद्दल दुमत नाही. आम्ही आताही सांगतो, आम्हाला कोणत्याही पक्षाशी कोणत्याही नेत्याशी एवढंच नाही तर फडणवीसशी बी आमचा कोणताही राजकीय संबंध नाही. आमच्या लेकराला आरक्षण द्या फडणवीस साहेब, तुमची मुंबईहून या गावापर्यंत तुमची मिरवणूक काढी जाऊन तुम्हाला खांद्यावर घेऊन येऊ, फक्त तुम्ही आमच्या लेकराला आरक्षण द्या. आमचा भेदभाव तुमच्यासमोर कोणताही नाही. तोपर्यंत तुम्ही आमच्या लेकराला आरक्षण देत नाही, तुम्हाला त्या खुर्चीवर आम्ही तुम्हाला गुन्हा न बसू देणार नाही. ही मराठ्याची ताकद, हे मराठ्याची लाट मुंबईच्या दिशेने निघत आहे. मुंबईची लाट आपण तिथं समुद्रामध्ये अरबी समुद्र कसे लाटावर लाट फेकतो, अशी या मराठ्याची लाटावर लाट मुंबईच्या दिशेने निघणार आहे. अरे मागच्या बारीला कोणी घरी राहिला असेल, आज तोच म्हणतो प्रत्येक गावातून प्रत्येक गावातून पाच पाच ते दहा दहा गाड्या, पाच पाच ते चार चार राहायचं बाहेर निघत आहे. कोणी म्हणतो आता नाही थांबायचं, लास्टची लढाई आहे, आता नाही थांबायचं, लास्टची लढाई आहे. कारण की या दादाचं खरंच आपला दादा म्हणजे संघर्ष होतो मनोज जरांगे पाटील, काही कालच एक स्टेटमेंट देऊन टाकलं, मी तुमचा काही दिवसाचा पाहुणा आहे, तुम्ही चला मुंबईच्या दिशेनं, माझं मरण माझ्या हातासमोर दिसत आहे. हे भावना सोप्या नाहीत बांधवांनो, हे नेतृत्व दुमार भेटणार नाही. या भावनेला आपण कुठेतरी कदर केली पाहिजे आणि आपले हातातले काम सोडून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभे राहणं ही आपल्या काळाची गरज आहे. काळाची गरज आहे, आपल्या लेकराच्या भविष्याची गरज आहे. जो आज कोणी घरी थांबला असेल, त्यानं जो आपला कोणी जरी म्हणत असेल पुढील वातावरण कसं आहे, पाण्याचं हे आहे, वादळ आहे, पुढे ट्रॅफिक जाम होणार आहे, चेंगरा चेंगरी होणार आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना कधी विचार केला नाही स्वराज्य लढताना पुढे पाणी येतो की वारा येतो की काय येतो. सह्याद्रीच्या रांगामध्ये या सगळ्याला जो येणाऱ्या आपल्याला कोणी लढाईला येत असेल, शाहिस्ते खानाला काय, कोणती आदिलशाही आली काय, सगळ्याला सोळो की पळो करून सोडला. अरे मुंबईच्या दिशेला जर कोणी आडवा आला तर हे मराठे कचा कचा पायाखाली तुळीच्याशिवाय राहणार नाही, ते लक्षात ठेवा. कारण की ही वेळ आमच्या लेकराच्या नडीवर पाय दिलेली आहे, ही वेळ आमच्या लेकराच्या नडीला फास दिलेली आहे आणि आमच्यावर झालेले अन्याय आम्हाला दूर करायचे आहे. आणि ही जर आपल्याला मागणी सगळे सोयरे या मुंबईमध्ये आपल्याला घेऊन यायचे आहे. आता सरांना प्रश्न विचारला, माझी बायको ओबीसी, माझी माय ओबीसी, मग तुम कोण? हे प्रश्न आवडच की हो, हे बी ओबीसी आहे, याच्यासाठी आपल्याला आरक्षण घेऊन यायचं आहे. बाकी तुम्ही आता म्हणले कोणतरी आपली मागणीच आहे मराठा आणि कुणबी एकाच. ज्या ज्या दिवशी म्हणले कोणी मराठा कोण आहे हात वरी करायचा, कुणबी कोण आहे म्हणजे मी हात वरी करायचा. कुणबी म्हणजे शेतकऱ्याचे पोरं, अरे कुणब्याचे पोरं म्हणून एक बाई काल ओरडली. एक बाई तुम्हाला माहित आहे, त्यांचं नाव बी माहित असाल, ती बाई म्हणजे कुणब्याचे पोरं आमच्या ओबीसी मध्ये घुसले, अरे कुणब्याचे पोरं आमच्या ओबीसी मध्ये घुसले.
मग आमचं आरक्षण म्हणजे आमचे पोरं अठरा अठरा घंटे अभ्यास करतात, आमचे पोरं कलेक्टर होऊन दाखवतात. हे कुणब्याचे पोरं हो, कलेक्टर होऊन दाखवा, कलेक्टर होऊन दाखवा. हे राजकारण सोडून दे आणि तुझ्या अवस्था असलेलं आरक्षण सोडून दे. आमचेही पोरं कलेक्टर होऊन दाखवतात, तू काय सांगतोस आम्हाला? असे लोक आम्हाला हिणवतात, आमच्या लेकराला हिणवतात, आमचे लोक मानसिकदृष्ट्या पागल होतात. आणि एवढं शिकून जर आम्हाला लोक हिणवित असतील तर आमच्या शिक्षणाचा फायदा काय मित्रांनो? आमच्या शिक्षणाचा फायदा काय? न कळस आपल्या बाजूला जातात, मायबापाला झोपू देतात, मायबापापासून दूर जातात, एकदाच्या बापाचं चरण स्पर्श करतात आणि पाया पडतात आणि सुतान हातामध्ये आपल्या शेतातल्या कीटकनाशक असो, कोणती दोरी असो, काही असो, आपली जीवन यात्रा संपून टाकतात. कारण की तो एवढा शिकून माझ्या मायबापाचं स्वप्न नाही पूर्ण करू शकलो, माय माझ्या मायबापाला सुख शांती देऊ नाही शकलो, माझ्या बहिणीचं मी लग्न नाही करू शकलो. या जीवनाला मी कंटाळून माझ्या हाती एवढा माझ्या मायबापानं पैसा लावून माझ्या हाती काय आलं हा या विचारात होऊन तो माणूस आपली जीवन यात्रा संपितो. आणि हे घरातले मायबाप आपलं घर उद्ध्वस्त होऊन आपल्या लेकरावर रात आणि दिवस लढतात आणि असे घर आपले मराठ्यांचे उद्ध्वस्त झाले. हे लक्षात ठेवून मुंबईच्या दिशेने निघा रे बाळानो, मुंबईच्या दिशेने निघा. आपली येणारी पिढी आपल्याला मरतानी बघायची की तुम्हाला जगतानी बघायची? जर तुम्हाला मरतानी बघायची असेल तर तुम्ही घरी बसा. अरे तुम्हाला जगतानी बघायचं असेल त्या मुंबईच्या दिशेने चला, मुंबईच्या दिशेने चला, या मुंबईच्या दिशेने चला. ही वेळ आता संपत आलेली आहे आणि माझ्या संघर्ष योद्ध्याचं शरीर सुद्धा संपत आलेलं आहे. फक्त या मराठा समाजाच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी तुम्हाला एवढीच विनंती करायला आलेलो आहो की तुम्ही सर्वजण या बोकारे पांगरीतून घराघरातून निघा आणि तुमचा सर्वांनीच कौतुक केलेलं आहे. इथले पोरं सगळे आरक्षण म्हणलं की जीवाची छाती करून रस्त्यावर उतरणारी अवलाद म्हणून आम्हाला सांगलेलं आहे. याच्याबद्दल एकदा खणखणीत टाळ्या वाजवा आणि मुंबईला जाण्यासाठी पूर्ण तयारी करा. मित्रांनो, थोडासा एक मिनिटाचा वेळ घेतो. तयारी अशी करायची की पंधरा ते वीस दिवस राशन पुरेल या हिशोबाने आपल्याला निघायचं आहे. जलतान फिरतान तुम्ही सरपंच म्हणत असाल, लाकडं फिकडं आपल्या स्टोव वगैरे सगळे घेऊन आपलं पांघरायचं आथरायचं सगळे घ्यायचं. तसं आपण शेताच्या दुऱ्याच्या बांधावर आपण जागल करतो, रानडुकरं येऊ नये म्हणून, तशीच आपल्याला जागल करायची. हे रानडुकरं आपल्यात घुसू नये म्हणून आपल्याला, कारण की आपला समाज तिथं लेकी बाळी आलेले असतात. आपल्या समाजाचं रक्षण करणं प्रत्येकाने मराठा सेवक म्हणून टाईट राहायचं आणि आपलं जिथं झोपता येईल तिथं झोपायचं, कारण की आपल्याला वेळ आपल्या लेकरासाठी ही आणलेली आहे. या वेळेला दूर करायचं असेल तर आपल्याला मुंबईच्या दिशेने निघायचं. एवढंच बोलतो. जय जिजाऊ. अरे कोण देत नाही?